जय महाराष्ट्र. आज आपण कोकण खेड युवा शक्ती सामाजिक संस्था पिंपरी चिंचवड पुणे यांच्या वतीने पंढरपूर वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांना आपण इथं भेटायला आलो आहोत. आणि या वारकऱ्यांना भेटत असताना आपल्याला आनंद होत आहे की आपण पानशेत येथील धरणग्रस्त भागातील आपण वारकऱ्यांना आज आपण फुलला फुलाची पाकळी एक छोटीशी आपण एक मदत करू. आपण मदत म्हणण्यापेक्षा आपण एक आपलं कर्तव्य आहे. आपल्याला पंढरपूरला जाणे शक्य होत नाही, पण आपण जी त्यांची सेवा करतोय ती कुठेतरी परमात्म्याच्या इथे आपल्याला विलीन व्हावी आणि त्यांच्या मार्गस्थ लावावी म्हणून आपण त्यांच्यासाठी एक छोटी सेवा करतोय. आणि अशाच पद्धतीची सेवा करण्यासाठी आपण एक त्यांना खाऊचं किट तसेच औषधाचं किट अशा पद्धतीचं आपण किट त्यांना दिलेलं आहे. त्यांचा इथून पुढचा प्रवास पंढरपूरला जाण्यासाठी हा प्रवास सुखरूप आणि व्यवस्थितरित्या व्हावा. पंढरपूरला जात असताना पांडुरंगाने त्यांच्या हातून जी सेवा आतापर्यंत घडून आणलेली आहे तशीच सेवा पंढरपूरला जाईपर्यंत व्यवस्थितरित्या घडून आणावी आणि पूर्णपणे प्रवास हा सुखाचा, समृद्धीचा आणि व्यवस्थितरित्या करून आणावा, त्यांनी व्यवस्थित असं करावं. तसेच त्यांच्या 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 रूपाने आम्हाला कुठेतरी पांडुरंगाचं जे रूप आणि त्यांचं कुठेतरी आशीर्वाद आम्हाला इथे लाभले, त्याबद्दल आम्ही कोकण खेड युवा शक्तीच्या वतीने त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो की आम्हाला त्यांनी त्यांनी सेवा करायची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक असे आभार. रामकृष्ण हरी.
पण खेड युवा शक्ती सामाजिक संस्था पिंपरी चिंचवड पुणे यांच्या वतीनं आषाढी वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी खाऊ वाटप व औषध वाटप करण्यात आलेलं आहे. दौंड तालुका पानशेत वरसगाव धरणग्रस्त दिंडी, दिंडी क्रमांक 50 या दिंडीला त्या कोकण खेड युवा शक्ती सामाजिक संस्था पिंपरी चिंचवड यांच्या वतीनं खाऊ व औषध वाटप केल्याबद्दल मी त्यांना भगवान परमात्म्याच्या चरणी विनंती करतो. आपल्या सर्व युवा शक्तीला भगवान परमात्म्याने दंड आयुष्य देऊ, भगवान परमात्म्याने त्यांना तुम्हाला आरोग्य देऊ, धनसंपदा तुमच्या संसारामध्ये भरभराट हो, मी भगवान परमात्म्याच्या चरणावर विनंती करतो. आणि या ठिकाणी मी तुमचं सर्वांचं दौंड तालुका पानशेत गाव धरणग्रस्त दिंडी सोहळा दिंडी क्रमांक 50 यांच्या वतीने तुमचं सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी
कोर्ट श्री.